बदलापूर शहरात रिक्षा चालकांचा मुजोरपणा वाढलाय. मागील काही महिन्यात पोलीस प्रशासन आणि वाहतूक प्रशासन यांच्याकडून रिक्षा चालकांवर कोणतीच कारवाई केली गेली नसल्याने रिक्षा चालकांची दादागिरी चांगलीच वाढली आहे. काल बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरात रोशन डोंगरे नामक रिक्षा चालकाने शिवराळ भाषेचा वापर करून दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. महत्त्वाची बाब म्हणजे परिसरात रेल्वे महिला प्रवासी असताना सुद्धा हा रिक्षा चालक शिवीगाळ करतच होता. दरम्यान या ठिकाणी एक महिला चिमुकलीसह दुचाकीवरून जात होती. याचवेळी एका रिक्षा चालकाचा महिलेच्या दुचाकीला धक्का लागला आणि ती महिला खाली पडली. मात्र अपघातात कोणतीही दुखापत किंवा नुकसान न झाल्याने रिक्षा चालकाने माफी मागितली. रिक्षा चालक आणि महिलेच्या दरम्यान चर्चा सुरू असताना पाठीमागून एक रिक्षा चालक कर्णकर्कश हॉर्न वाजवत होता. कानठळ्या बसवणारा हॉर्न का वाजवतो असा जाब विचारल्यानंतर भाडं निघून गेल्याचं सांगत तो रिक्षा चालक चर्चा करत होता. याच वेळी घटनेत काही देणं घेणं नसताना रोशन डोंगरे नामक रिक्षा चालकाने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी शिवराळ भाषेचा वापर केला. एरवी फेरीवाल्यांवर कारवाई करणारे पोलीस नियमांच्या बाहेर राहून रिक्षा चालवणाऱ्या आणि दादागिरी करणाऱ्या रिक्षा चालकांवर पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही असा सवाल आता प्रवाशांमधून आणि नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. विना परमिट, विना लायसन, विना ड्रेस हे रिक्षा चालक रात्रीच्या वेळी रिक्षा चालवतात आणि विशेष म्हणजे पोलीस प्रशासन कारवाई करत नसल्याने हे रिक्षा चालक ऑन कॅमेरा बोलतात.
माझ्याकडे काय नाही, मी रिक्षा चालवतो. माझ्याकडे काय नाही, मी रिक्षा चालवतो. माझ्याकडे काय नाही, मी रिक्षा चालवतो. माझ्या गाडीचा फोटो काढून मिळाले मारून. माझ्या गाडीचा फोटो काढून मिळाले मारून.
त्यामुळे या रिक्षा चालकावर पोलीस काय कारवाई करणार हे पाहावं लागणार आहे. इतकंच काय, रात्री साडे अकरा नंतर स्टेशन परिसरात एम स्वीट समोर रिक्षा चालकांचा डान्स बार सुरू होतो. जोरजोरात रिक्षात गाणे वाजवून अवैध रिक्षा चालकांची वाहतूक सुरू असते. हे सगळं सुरू असताना बदलापूर शहर पोलीस, वाहतूक पोलीस आणि आरटीओ प्रशासन याकडे डोळेझाक करताना पाहायला मिळत आहे. या तीनही प्रशासनाचा एकही कर्मचारी स्टेशन परिसरात फिरकत नसल्याने रिक्षा चालकांची मुजोरी चांगलीच वाढली आहे. बदलापूर शहरात रिक्षा चालकांना वळण लावण्याची सध्या गरज निर्माण झाली आहे.